नमस्कार, बातमी टीव्हीच्या yojanadoot कार्यक्रमात आपलं स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत केंद्र सरकारच्या संजय गांधी निराधार अनुदान योजना याबाबतची माहिती. आपल्या ओळखीत जर कोणी अनाथ, निराधार किंवा अपंग व्यक्ती असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ अवश्य पोहोचवा. राज्यातील निराधार, अंध, अपंग, अनाथ, घटस्फोटित महिला, त्याचसोबत वेश्याव्यवसायातून मुक्त स्त्रिया यांना आर्थिक मदत मिळावी याकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना ही सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत प्रत्येक लाभार्थीला सरकार दर महिन्याला 1,500 रुपयांची आर्थिक मदत करते. देशभरातील निराधार व्यक्तींना आर्थिक मदत करून त्यांना जीवन जगण्यासाठी आधार देणे, त्यांचे जीवनमान सुधारणे व आपल्या खर्चासाठी त्यांनी इतरांवर अवलंबून राहू नये हे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने अर्ज दाखल करू शकतो. या योजनेसाठी अर्जदाराचे वय हे 60पेक्षा कमी असावे व त्याचे वार्षिक उत्पन्न हे 21,000पेक्षा जास्त नसावे. या योजनेसाठी आवश्यक असलेली कागदपत्रे म्हणजे आधार कार्ड, मतदान कार्ड, निमशासकीय ओळखपत्र, RSBY card, रहिवासी प्रमाणपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स, शासकीय रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षकाचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत समावेश असलेला साक्षांकित उतारा. या योजनेसंबंधीच्या अधिक माहितीसाठी www.आपलेसरकार.mahaonline.government.in या संकेतस्थळाला भेट देऊ शकता. मित्रांनो, आज आपण जाणून घेतली शासनाच्या संजय गांधी निराधार अनुदान योजना याबाबतची माहिती. मी प्रगती कराड, बातमी टीव्हीच्या yojanadoot या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपल्यासाठी शासनाच्या अशाच नवनवीन योजनांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी या योजनांची माहिती जाणून घेण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजूंपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.